आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मकर संक्रांतीच्या पुण्यपर्व काळात प्रयागराज इथं आयोजित महाकुंभ मेळ्यात आतापर्यंत सुमारे साडेतीन कोटी लोकांनी अमृत स्नान केलं आहे. या मेळ्यात सरकार एकूण स्वच्छता तसंच भाविकांसाठी स्वच्छ आणि दर्जेदार जेवण पुरवण्यावर विशेष लक्ष देत आहे. या भव्य आणि दिव्य कुंभमेळ्यानं जगभराचं लक्ष वेधून घेतलं असून यात भाग घेण्यासाठी दहा देशांच्या एकवीस सदस्यांचं पथक आज संगमावर पवित्र स्नान करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या रविवारी एकोणीस तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. हा या कार्यक्रमाचा एकशे अठरावा भाग आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाद्वारे उद्यापासून अर्थात सतरा ते एकोणीस जानेवारी दरम्यान जस्टा कॉजा या राष्ट्रीय विधी उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. उद्या संध्याकाळी पाच वाजता लॉ कॉलेज अमरावती रोड स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाच्या सभागृहात या उत्सवाचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे वरिष्ठ प्रशासकीय न्यायमूर्ती नितीन सांबरे यांच्या हस्ते होणार आहे. नागपूरच्या सिव्हिल लाईन्स इथल्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्राद्वारे आयोजित ऑरेंज सिटी क्राफ्ट मेळा आणि लोकनृत्य सोहळ्यात आजपासून अर्थात सोळा ते एकोणीस जानेवारीपर्यंत संध्याकाळी साडेसहा वाजता लोक आणि आदिवासी नृत्य सादरीकरणामध्ये हरियाणा, गुजरात, तामिळनाडू, जम्मू काश्मीर, नागालँड आणि सिक्कीम या राज्यातील नृत्यांचं सादरीकरण होणार आहे. या मेळाव्यामध्ये नागरिकांना एकोणीस जानेवारीपर्यंत दुपारी दोन ते साडेनऊ या वेळेत प्रवेश दिला जाणार आहे. नागपूरच्या गांधीसागरजवळ स्थित रमण सायन्स सेंटरमध्ये आज विज्ञान प्रदर्शनी आणि नाविन्यपूर्ण कल्पना उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. दुपारी साडेबारा वाजता ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर शेखर मांडे आणि विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्थेचे संचालक प्रोफेसर प्रेमलाल पटेल यांच्या हस्ते या समारंभाचं उद्घाटन होणार आहे. या समारंभादरम्यान परमाणु खनिज अन्वेषण आणि संशोधन संचालनालय, भारतीय मानक ब्युरो यांच्यासह सोळा वैज्ञानिक संस्था आपले संशोधन आणि विकास कार्यांचं प्रदर्शन करतील. हे प्रदर्शन एकोणीस जानेवारीपर्यंत सकाळी अकरा ते संध्याकाळी साडेपाच या दरम्यान सामान्य जनतेसाठी खुलं राहणार आहे. राज्य मंत्रिपरिषदेची बैठक आज संध्याकाळी पाच वाजता मुंबई इथं मंत्रालयात होणार असून अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.